आतमध्ये शिल्लक आहे.
मग एक काम करा, दोन वडापाव, दोन वडे, चार पाव, जरा दहा बारा मिरच्या आग.
हा, दोन वडे, हा, चार पाव, मिरच्या शिल्लक आहेत, घे ना.
नको हागून लाग.
तवा बाई आपल्या तोंडावरचा पदार्थ हा तुमचा मोक्षांचा दाखवा.
नका ना पाहू गडे,
हा बाई लईच लहान आहे तिची. बाई तुम्ही जर असं नाही दाखवला तर स्वतः मी तुमच्या पदराला हात घालीन. मग तुम्ही असे दाखवणार नाही तर तू अरे सोय सारखा सोय साड्या नसतो का रे?
नका पाहू गडे. नाही.
काय करतो आता याचा काय करू?
साड्या नसतो का बाई?
खुटीव टाक, खुटीव.
हा
अरे
अरे ही काय खुटी का दवा?
खोके का मी?
मध्ये
अरे मी खोके का?
खुटी नाही ही, येड्या बाबळीचा
ए
जे आम्हाला आणि त्याच्या आयला पिसाळ कुत्रा नाही.
ए
चांगलं चाव, चांगलं चाव, नाही चांगलं चाव. महाराज आम्ही साडी काय नेसलो माहिती का?
का
जर आपल्या दरबारामध्ये जर चोर घुसला त्याला पकडायचं कसं?
बर कसा?
साडी साडी नेसू सीआयडी पद्धत.
हा सारे नेसून म्हणावा
हा आणि हा मग त्याच्यामुळे आम्ही सीआयडी झालतो.
असं आहे का?
हा हा झाला.
तवा शिपाई हे झाला विनोदाचा भाग. पण तुम्हाला काय माहिती आहे का?
कुणाची म्हातारी गेली?
ए
आता तुम्ही म्हणले
तुझी जाऊ दे ना आधी.
माझी तर जाईना ना,
का बर?
दगड दगडच घालायचा.
तुझ्या घाल ना म्हातारीच्या डोक्यात, माझ्या कुठं घालतो?
तवा शिपाई माझी माणसा माझी माणसा अठरा वर्षाच्या वयामध्ये आलेली, तवा तिचा यंदा लग्न करायचंय असा माझा विचार आहे.
हा हा वयामध्ये आलेली मी आहे तयार.
कशाला कमल माझा जावय होतो
हो लग्न करायला नाही. तुमचा जावा झाले पोरगी आठ दिवसात रणकी एवढं मारलो काय जगतोय मी.
कस काय? हा ते बी खरंच आहे, बरोबर.
अहो तुमचा जावा व्हायला नाही, सुईरीक बघायला मी आहे तयार.
मग असं आहे का?
हा हा बोला.
मग एक काम करा शिपाई, जा माझ्या माणसाच्या वाड्याला जा आणि तिला बोलून घ्या, तिचा काय विचार ते पाहू.
हा चालतंय चालतंय लगेच.
हा जा लवकर.
हा वाड्यात कोणी आहे का?